कधी लक्ष दिलंय का? घरात हसरी खेळकर मुलं कधी कधी अचानक शांत पडतात, अबोल होतात, सगळ्या गोष्टींमध्ये मागे पडतात आणि आपण म्हणतो, अरे वय आलंय आता, मोठं झालंय म्हणून शांत झालंय. पण खरं सांगू, नेहमी वयाचं कारण नसतं. खरं कारण असतं घराच्या चार भिंतीत लपलेलं. आणि ते कारण काय असतं माहीत आहे का? आपल्याच नकळत केलेल्या दोन गोष्टी ज्या मुलांचा आत्मविश्वास घालवतात, त्यांना बुजरे, अबोल, कुढी बनवतात. आपण सगळेच आपल्या मुलांचं चांगलं व्हावं म्हणून धडपड करतो, पण कधी कधी नकळत आपण त्यांचं बोलणं, त्यांचा आनंद, त्यांची मतं दाबून टाकतो. कसं? ते करू नकोस, असं बोलू नकोस, तुला काय कळतंय, हे सगळं आपण रोजच्या रोज म्हणतो आणि आपल्याला वाटतं शिस्त लावतोय. पण हीच ती सवय जी मुलांच्या मनावर दगडासारखी बसते. त्याला वाटतं मी काहीही बोललो की ते चुकीचंच आहे आणि मी काहीही केलं की आईबाबांना आवडणार नाही. हळूहळू तो व्यक्त होणं बंद करतो. शाळेतही शांत बसतो, मित्रमैत्रिणींमध्येही लाजतो. आणि सगळ्यात वाईट काय आहे माहीत आहे का? ते स्वतःवरच शंका घ्यायला लागतो. तो स्वतःवरच शंका घ्यायला लागतो, मी काहीच करू शकत नाही. मी ही पहिली चूक, मुलांच्या भावना दाबून टाकणं. दुसरी गोष्ट आणखी भयानक आहे. आई-बाबांच्या सततचं भांडण. जर रोजचा गोंधळ, वाद, तुझ्यामुळेच झालं, माझ्यामुळे नाही, असं वातावरण असेल ना, तर मुलांच्या मनात असुरक्षिततेची भिंत उभी राहते. त्यांना वाटतं आपलं घर सुरक्षित नाही, कोणावर विश्वास ठेवायचा? त्यांचा आत्मविश्वास, त्यांची हसरी दुनिया सगळं आतून तुटतं. त्यांना वाटतं बोललं तर वाद वाढेल, चुकीच चूक माझीच आहे. अशा घरातली मुलं हळूहळू दुरवतात, अबोल होतात, कुडी बनतात. कधी लक्ष दिलंय का? लहानपणी सगळीकडे पळणारी, खेळणारी, हसणारी मुलं काही दिवसांनी अचानक शांत पडतात. शाळेत शिक्षक विचारतात, काय झालं रे? तो काही बोलत नाही. मित्र म्हणतात, चला खेळूया. तो म्हणतो, नाही, जाऊ दे रे. हे का होतं माहीत आहे का? कारण घरातलं वातावरण त्यांच्या मनावर भारी होतं. जेव्हा मुलांच्या भावना दाबल्या जातात ना, तेव्हा सुरुवातीला ते थोडं रागवतात. पण तो राग ते कुठं व्यक्त करणार? आई-बाबांवर नाही करू शकत, बाहेर मित्रांवरही करू नाही शकत. मग तो राग आतच साठतो आणि हळूहळू बदलतो. भीतीत, कुडीत, अबोलपणात. मुलं स्वतःलाच सांगायला लागतात, मी काहीच चांगलं नाही करू शकत, मी काही बोललो तर चूकच आहे. याला विज्ञानात म्हणतात सेल्फ डाऊट्स, म्हणजेच आत्मविश्वासाचा अंत. अशा मुलांना शाळेत स्टेजवर जाऊन काही बोलायला सांगितलं तर ते काही बोलूच शकत नाहीत. त्यांना सगळं वा त्यांना वाटतं सगळे हसतील, सगळे टोमणे मारतील. आता दुसरी चूक अजून खोल जाते.
घरात रोजचा गोंधळ असेल, आईबाबांचे सततचे वाद असतील, तर मुलांच्या मनात भीतीचं सावट बसतं. त्यांना वाटतं, आपलं घर सुरक्षित नाही, मी कुठं जाऊ? कधी ऐकलंय ना, काही मुलं शाळेत शांत असतात, पण छोट्याशा आवाजालाही घाबरतात किंवा रडायला लागतात. हे असंच होतं कारण घरात त्यांचा मेंदू नेहमी अलर्ट मोडवर राहतो. कधी आई-बाबा भांडतील, कधी ओरडतील. अशा घरातली मुलं हळूहळू काय करतात माहीत आहे का? आपल्याच कवचात शिरतात. बाहेर हसतात, आतून तुटलेली असतात. आपण याआधीही बघितलंय, मुलांच्या भावना दाबणं आणि घरातले सततचे वाद ही दोन गोष्टी मुलांना आतून मोडून टाकतात. आता प्रश्न असा आहे की आतून बाहेर कसं पडायचं? सगळ्यात पहिला आणि सोपा उपाय, मुलांना ऐकून घ्या. आपण रोजच्या धावपळीत चला पटकन कपडे घाला, पटकन खा, पटकन गृहपाठ कर असं करत राहतो. पण आपण थांबून त्यांचं मन ऐकतो का? त्यांनी सांगितलं, आई मला आज शिक्षकांनी ओरडलं. आपण लगेच म्हणतो, काय केलंस तू? असं नाही. त्याऐवजी आधी फक्त ऐकून त्यांना जाणून घ्या. त्यां माझ्या आईबाबांना माझं ऐकून घ्यायचं आहे. मुलाचं मन ऐकलं की त्यांना वाटतं मी काहीतरी आहे, माझं मत महत्त्वाचं आहे. हेच पहिलं पाऊल असतं आत्मविश्वास परत आणण्याचं. मुलांचा आत्मविश्वास परत आणायचा असेल तर त्यांचं कौतुक करायला शिका. पण लक्षात ठेवा, खोटं कौतुक करू नका. उदाहरणार्थ, त्यांनी चित्र काढलंय आणि खरंच बिघडलंय, तर अरे वा, जबरदस्त असे खोटं बोलण्यापेक्षा तू रंग चांगले भरलेस, पुढच्या वेळेस थोडं रशा रेषा सरळ काढूयात असं बोला. हे मुलांच्या डोक्यात बसतं, चुकलो तरी मी वाईट नाही, सुधारायला जागा आहे. हेच त्यांच्या कॉन्फिडन्सचा ऑक्सिजन असतो. दुसरी मोठी चूक आपण पाहिली, आईबाबांचे वाद. मुलांना वाचवायचं असेल तर हे वाद त्यांच्यासमोर नकोच. काय झालंय, कुणामुळे चुकलंय, कुणावर राग आलाय, हे सगळं दर बंद दरवाजामागे बोललं पाहिजे. मुलांसाठी घर म्हणजे सुरक्षित आश्रय असला पाहिजे, तणावाचं रणांगण नाही. मुलांना आत्मविश्वास मिळतो जेव्हा त्यांना वाटतं मी काहीतरी करू शकतो. त्यासाठी घरातल्या छोट्या छोट्या जबाबदाऱ्या त्यांना द्या. पाणी भर, रोपांना पाणी घाल, सामान ठेव, एखाद्या छोट्या गोष्टीचा निर्णय घे. जेव्हा ते हे करतात आणि म्हणतात आणि आपण म्हणतो, वा तू हे केलंस, तेव्हा त्यांच्या मनात आतून ऊर्जा येते. कधी कधी मुलं काहीही बोलतील, हसतील, नाचतील, उड्या मारतील, तर आपण म्हणतो, बस, गप्प बस आता. हे हे टाळा. त्यांना मोकळं होऊ द्या. हसणं, खेळणं, ओरडणं हीच त्यांची थेरपी आहे. कधी पाहिलंय का, एखादं मूल लहानपणी सगळीकडे चमकतं, एखादं मूल लहानपणी सगळीकडे सगळीकडे चमकतं, शाळेतल्या प्रत्येक स्पर्धेत भाग घेतं. सगळ्या आजी, मावश्या, काकू म्हणतात, वा किती हसतमुख आहे हे मूल. पण आपण वर्षांनी पण काही वर्षांनी हेच मूल हेच मूल कुठेही दिसलं नाही, शाळेतलं नाव गायब. समीर नावाचा मुलगा उदाहरणार्थ, समीर नावाचा मुलगा लहानपणी खूप खेळकर, हसकर हसरा होता. शाळेतल्या प्रत्येक कार्यक्रमात भाग घ्यायचा. एकदा तर स्टेजवरून जय हिंद ओरडला. संपूर्ण शाळेने टाळ्या वाजवल्या. पण घरी परिस्थिती वेगळी होती. आई बाबा सतत वाद घालायचे, तुझ्यामुळे झालं आहे, तुझ्यामुळे घर उद्ध्वस्त झालं आहे. समीर रोज हे ऐकायचा. पहिले ओरडायचा, रडायचा, नंतर शांत व्हायचा, नंतर अबोल झाला. दोन वर्षात परिस्थिती अशी झाली, समीर शाळेत समीरनं शाळेत बोलणंच बंद केलं. मित्र म्हणायचे, काय झालं? तो फक्त हसायचा, पण आतून रिकामा. घरातल्या तणावाचं जिवंत उदाहरण. आई-बाबांचे वाद मुलांचा आत्मविश्वास खातात आणि त्यांना बुजरा बनवतात. उदाहरणार्थ, आयुषी नावाची एक मुलगी होती. लहानपणी शांत, अबोल, थोडी कुडी होती. तिचे आईबाबा आधी खूप रडायचे, बस तिथे, बोलू नकोस. तिचं मन दाबलं जात होतं. एकदा एक एका दिवसात तिच्या आईला कळलं, असं चालू राहिलं तर मुलगी हरवेल. आईने हळूहळू बदल सुरू केला. रोज तिच्याशी दहा मिनिटं गप्पा मारत, लहान यशाचं कौतुक करीत. बाबांना सांगितलं, वाद तिच्या समोर नकोत. सहा महिन्यात चमत्कार झाला. आयुषी शाळेत परत हसली, स्टेजवर परत आली आणि पुढच्या वर्षी स्पर्धेत जिंकली. ही उदाहरणं सांगतात, आपलं घराचं मुलांच्या आयुष्याचा पहिला शाळा असते. तिचं तिथं जर वातावरण चांगलं असेल तर मुलं उंच भरारी घेतात. मित्रांनो, तुम्हाला या कथेबद्दल काय वाटतं? या गोष्टींबद्दल काय वाटतं? तुम्ही मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.